ठाण्यातील भाजप आमदार संजय केळकर यांनी आज विधानसभेमध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून ठाणे शहरातील बाळकुम भागात उभारण्यात आलेल्या ऑलिम्पिक दर्जाच्या तरण तलावाचं उद्घाटन होऊनही ते नागरिकांसाठी खुलं केलं जात नाही याबाबत सभागृहाचं लक्ष वेधलं. हे तरण तलाव सुरू करण्याबाबतची त्यांनी मागणी केली. तसंच ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर असून येथे कलाकार मोठ्या प्रमाणात वास्तव्य करतात आणि नवनवीन कलाकार उदयाला येत आहेत. यासाठी उभारण्यात आलेल्या कलाभवन त्याची दुरुस्ती करून खुलं करावं आणि कलाकारांना त्याचा वापर करून देण्यात यावा अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे.
मी त्या ठिकाणी दोनदा त्या ठिकाणी भेट दिली. माझी विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून महापालिकेला त्यांनी निर्देश द्यावेत. तसंच कलाभवन देखील त्या ठिकाणी दोन हजार नऊला, अध्यक्ष महोदय, ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, हे कलाभवन जे आहे ते गेले तीन वर्षापासून बंद आहे. इतकं सुंदर ती वास्तू आहे, त्या वास्तूचं नियोजन शून्यतेमुळे त्या ठिकाणी निगा राखली गेलेली नसल्यामुळे तिथल्या निरनिराळ्या चित्रकला असेल, फोटोग्राफी असेल, निरनिराळ्या कलाकारांना त्या ठिकाणी त्या वास्तूचा उपयोगही करता येत नाही.
ठीक आहे,
त्याच्यामुळे त्याची तातडीने दुरुस्ती करून ते सुरू करावं अशा प्रकारचे शासनाने निर्देश द्यावे.
बोला ताई, मंदाताई बोला.
राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी सेवा निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झालाय. त्यावर अभ्यास करण्याचे निर्देश देण्यात आले असून मुख्य सचिवांमार्फत त्याबाबतचं मत शासनाला सादर करण्यात येईल. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. शासनाला प्राप्त झालेला अहवाल आणि त्यावरील चर्चा आणि अंतिम निर्णय हा या तत्वांशी सुसंगत असेल. त्यामुळे या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल अशी ग्वाही देतानाच अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे केलं आहे.
या संदर्भात निवेदनाद्वारे माहिती देताना मुख्यमंत्र्यांनी राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनांच्या विविध मागण्यांसंदर्भात बैठक घेण्यात आल्याचं सांगितलं. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह आमदार आणि विविध संघटनांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात यापूर्वी शासनानं नेमलेल्या सुबोधकुमार समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झालाय. त्यावर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. अधिकारी कर्मचारी संघटनेनं ज्या मागण्या मान्य केल मागण्या केल्या होत्या त्यावर महत्त्वपूर्ण असे सकारात्मक निर्णय घेण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. संघटनांच्या मागणीनुसार राज्य शासनानं महत्त्वाचे पाच निर्णय घेतले आहेत. याची माहिती देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्त्यांना म ना से निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येणार असून त्याचा लाभ सुमारे सव्वीस हजार अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यासोबतच ऐंशी वर्षांवरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणं, सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवणं, निवृत्तीवेतन अंशराशीकरण, पुनर्स्थापना कालावधी कमी करणं आणि वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत बैठक झाली असून त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या समितीनं आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनाला सादर केलाय. यामध्ये समितीनं सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता त्याचा सविस्तर अभ्यास होणं आवश्यक आहे. प्राप्त अहवाल आणि त्यावरील चर्चा आणि अंतिम निर्णय हा या तत्वांशी सुसंगत असेल. या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक असून संघटनेनं सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा आणि सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील उथळसर प्रभाग समितीमधील के-व्हीला पूल ते पंचगंगा दरम्यान नाल्यावर सहाशे शहात्तर मीटर लांबीचा पूल तयार करून मिसिंग लिंक बांधण्यात येणार आहे. या पुलामुळे के-व्हीला राबोडी मार्गे कळवा साकेतकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होणार असून रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन तातडीनं करण्याच्या सूचना पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी एका बैठकीत संबंधितांना दिल्या आहेत. तसंच या ठिकाणी फॅनिंग पद्धतीनं रस्ता तयार केल्यास वाहतूक अधिक सुरळीत होणार असल्यानं यासाठी आवश्यक असलेली जागा कारागृह विभागाकडून ताब्यात घेण्याबाबतही तातडीनं पत्रव्यवहार करण्याच्या सूचना शहर विकास विभागास आयुक्तांनी दिल्या आहेत.
या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या कामाअंतर्गत कारागृहाकडील भागात पायाभरणीचं काम तसंच नाल्याच्या संरक्षक भिंतीचं काम पूर्ण झालं असून राबोडीकडील बाजूस एकूण चारशे चोवीस बांधकामं बाधित होत आहेत. त्यापैकी दोनशे शहात्तर बांधकामांचं पुनर्वसन करून त्या ठिकाणी काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत सादर करण्यात आली. उर्वरित जागेवरील अंदाजे एकशे पन्नास बांधकामं बाधित होणार असून अंदाजे पन्नास बांधकामांना तात्पुरतं स्थलांतरित करणं गरजेचं आहे. याबाबत सर्वेक्षण करून कोणत्या ठिकाणी तातडीनं घरं उपलब्ध करून त्यांचं पुनर्वसन करणं शक्य आहे याबाबतची पडताळणी करून येथील नागरिकांचं पुनर्वसन करण्याच्या सूचना उपायुक्त स्थावर मालमत्ता विभागास आयुक्तांनी दिल्या आहे. उर्वरित काम संबंधित ठेकेदारामार्फत तातडीनं सुरू करावं अशा सूचना सार्वजनिक बांधकाम विभागास यावेळी देण्यात आल्या. शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मिसिंग लिंक स्थापित करण्याचं काम महापालिका तसंच इतर शासकीय संस्थांमार्फत विविध ठिकाणी सुरू आहे. यापैकी के-व्हीला पूल ते पंचगंगा ही अत्यंत महत्त्वाची मिसिंग लिंक असून या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर तो परिसर वाहतूक कोंडी मुक्त होण्यास मोठ्या प्रमाणावर हातभार लागणार आहे. बाधित नागरिकांचं पुनर्वसन केल्यानंतर या पुलाच्या कामास गती येईल. साधारणतः सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी हे काम पूर्ण होणं अपेक्षित असल्याचं पालिका आयुक्त बांगर यांनी नमूद केलंय. ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून सोळा आणि सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री ठाणे स्टेशनवर पादचारी पूल गर्डर्स लॉन्च करण्यासाठी वाहतूक आणि पॉवर ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेकडून या संदर्भात अपडेट देण्यात आली आहे. मध्य रेल्वे ठाणे स्थानकाच्या पाच मीटर रुंद एफ ओ बी कल्याण टोकालासाठी गर्डर लॉन्च करण्याकरिता विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक चालवण्यात येणार आहे. शनिवार आणि रविवारी रात्रीच्या वेळी हा ब्लॉक चालवला जाणार आहे. रात्री दहा वाजून दहा मिनिटांपासून पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटां या कालावधीत सहाव्या लाईनवर अप आणि डाऊन ट्रान्सहार्बर लाईन्सवर साडेपाच तास, अप जलद लाईनवर रात्री बारा वाजून दहा मिनिटांपासून पहाटे दोन वाजून चाळीस मिनिटं असा अडीच तास हा ब्लॉक असणार आहे.
गेली दोन वर्ष केंद्रातील सत्ताधारी भाजपच्या संघटनात्मक बांधणीचा बारकाईनं अभ्यास केलेल्या शिवसेनेनं ठाण्यातील शिवसेनेचा गड ताब्यात राखण्याकरिता भाजपच्या संघटनात्मक बांधणीची ब्ल्यूप्रिंट कॉपी करण्याचा निर्णय घेतलाय. बूथनिहाय पक्षबांधणी करण्याकरिता शिवसैनिकांना कामाला लावण्याचा निर्णय बुधवारी ठाण्यातील बैठकीत घेण्यात आला. राज्यातील सरकारचा चेहरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच असल्यानं या सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना लोकांपर्यंत पोहोचवून सरकारच्या निर्णयाचा जास्तीत जास्त लाभ शिवसेनेला निवडणुकीत कसा होईल याकरिता प्रयत्न करण्याचं निश्चित केलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेना ठाण्यात कामाला लागली आहे. विधानसभा न्याय बैठकांचा सपाटा सुरू आहे. भाजपची संघटनात्मक बांधणी, दिल्लीतील नेत्यांकडून बूथ स्तरावरील पक्षबांधणीकडे दिलं जाणारे लक्ष अशा सर्व बाबींचं शिवसेनेनं जवळून अवलोकन केलंय. त्यानंतर प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला बूथ स्तराची जबाबदारी घेण्याचे आदेश दिले. सरकारनं गेल्या दोन वर्षात असंख्य निर्णय घेतले. केंद्र आणि राज्याच्या योजना राबवल्या. त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवायच्या असून ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं तो आपल्याच ताब्यात राहण्यासाठी सर्वांना कामाला लागा असे आदेशही या बैठकीत देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली.